नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ताईंनो, तुम्हाला आता एक प्रश्न पडला असेल की श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास हे एकाच दिवशी आले आहेत, तर उपवास हा कसा करायचा, कधी सोडायचा, तर श्रावण सोमवारचा उपवास कसा करायचा, भावाचा उपवास कसा करायचा, तर त्या दिवशी तुम्हाला काय खायचं नाही, कोणते पदार्थ खायचे आहेत, तर उपवास करताना कोणते पदार्थ खायचे नाहीत, तर ही संपूर्ण माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भावाचा उपवास हा अठ्ठावीस जुलैला आहे आणि पहिला श्रावण सोमवारसुद्धा अठ्ठावीस जुलैलाच आहे आणि नागपंचमी ही एकोणतीस जुलैला आहे. तर आता सर्वांना प्रश्न पडत असेल की उपवास हा कसा करायचा. ताईंनो, भावाचा उपवास हा का करतात, तर भावाच्या उपवासासाठी एक कथा आहे जी की सत्येश्वरी देवीची कथा आहे. तर सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असं त्याचं नाव होतं आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी ही दुःखी होती. तिने अन्नत्याग केला. त्याचवेळी तिला सत्येश्वर हे नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवताही प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असं नागदेवतेने वचन तिला दिलं. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया हे नागाचे पूजन करू लागल्या आणि आपल्या भावासाठी उपवास देखील करू लागल्या. आता ज्यांना भाऊ नाही त्यांनी त्यांनीसुद्धा हा उपवास केला तरीसुद्धा चालेल. नागदेवतेलाच आपला भाऊ मानून हा उपवास करायचा आहे. आणि त्यावेळी सत्येश्वरीचे भावावरील प्रेम हे बघून नागदेवतासुद्धा प्रसन्न झाली आणि जी स्त्री ही माझं भाऊ म्हणून पूजन करील तिचं आणि तिच्या भावाचं मी रक्षण करेल असं नागदेवतेनं वचन दिलं. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया ह्या नागाचं पूजन करू लागल्या आणि आपल्या भावासाठी उपवाससुद्धा करू लागल्या. ताईंनो, काही ठिकाणी हा उपवास, भावाचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो, म्हणजेच अठ्ठावीस जुलैला. तर काही ठिकाणी हा उपवास नागपंचमीच्या दिवशी केला जातो, पूजा केली जाते आणि मग हा उपवास केला जातो. तर हा नागपंचमीचा भावाचा उपवास करताना तुम्ही फळं घेऊन किंवा दूध घेऊन, त्याचबरोबर साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्यापासून बनवलेले पदार्थ हे सुद्धा घेऊ शकता आणि उपवास करू शकता. परंतु काही ठिकाणी वरई खा वरई ही खाल खाल्ली जात नाही आणि काही ठिकाणी खातात, त्यामुळे वरई शक्यतो करून तुम्हाला टाळायची आहे. फळं, दूध आणि साबुदाण्यापासून बनवलेले पदार्थ किंवा साबुदाणा खिचडी म्हणा, हे तुम्ही पदार्थ पदार्थांचे सेवन करू शकता, परंतु वरई शक्यतो तुम्हाला टाळायची आहे. हा पदार्थ तुम्हाला चुकूनसुद्धा खायचा नाही. ज्यावेळेस आपण भावाचा उपवास करतो आदल्या दिवशी, तर उप तो उपवास हा नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी सोडला जातो. ज्यावेळेस आपण नागदेवतेचं पूजन वगैरे करतो, पूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्याचा नैवेद्य बनवला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवला जातो, अर्पण केला जातो आणि त्याच्यानंतर मग पूजा करून हा उपवास सोडला जातो. तर काहींकडे अशी प्रथा आहे की त्याच दिवशी उपवास फक्त करतात आणि तो उपवास एकाच दिवसापुरता मर्यादित असतो आणि तो त्याच दिवशी संध्याकाळी सोडला जातो. पण काही ठिकाणी तो उपवास हा आदल्या दिवशी केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो. त्यामुळे नागपंचमीचा भावाचा उपवास हा नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो. आणि ज्यांचा श्रावण सोमवारचा सुद्धा त्या दिवशी उपवास आहे, ज्या दिवशी भावाचा उपवास आहे, तर त्या दिवशी त्यांनी नेहमीप्रमाणे ज्यांचा श्रावण सोमवारचा उपवास आहे आणि ज्यांनी म्हणजे भावाचा उपवास पकडला नाही तर त्यांनी तो श्रावण सोमवारचा उपवास हा सायंकाळी पूजा आरती करून सोडला तरीसुद्धा चालेल. ज्यांनी फक्त श्रावण सोमवारचा उपवास धरला आहे, भावाचा उपवास धरला नाही, तर अशा महिलांनी, अशा स्त्रियांनी तो उपवास सोमवारी संध्याकाळी सोडला तरीसुद्धा चालेल. नागपंचमी तिथी ही एकोणतीस जुलै रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून महादेवाचं स्मरण करायचं आणि भगवान शिवाला अभिषेक करायचा. त्याच्यानंतर बेलपत्र जल अर्पण करायचं आणि आपल्या दाराच्या दोन्ही बाजूला शेणखताने तयार केलेले साप लावायचे आहेत. या देवतेला अक्षता, दही, दुर्वा, गंध, फुलं, मोदक सुद्धा अर्पण करायचे आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र असून तो भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. तर त्याच्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये खूप सारी व्रतवैकल्य केली जातात आणि हा खूप पवित्र महिना मानला आहे. तर नागपंचमीसुद्धा या श्रावण महिन्यामध्येच आहे आणि एकोणतीस जुलैला नागपंचमीचा सण हा साजरा केला जाणार आहे. नागपंचमीच्या दिवशीसुद्धा अनेक जणी आपल्या भावासाठी उपवास करतात, परंतु काही ठिकाणी अठ्ठावीस जुलैला म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशीसुद्धा उपवास केला जातो. तर त्या दिवशी हातावरती मेहंदी काढली जाते, केसांना कंगवा लावला जात नाही, केस विंचरले जात नाहीत, अशी पथ्ये पाळली जातात. ज्या दिवशी भावाचा उपवास करणार आहे त्या दिवशी साखर, शेंगदाणे, गूळ, लाह्या, दूध, गव्हाचं पीठ थोडं, दोरा, कापूस घेऊन बायका वारुळाला जात वारुळाला जातात आणि मग तिथे गेल्यानंतर नागदेवतेची पूजा करतात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. नागपंचमीच्या दिवशी ह्या पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, नैवेद्य दाखवला जातो आणि मग उपवास हा सोडला जातो. तर हा आणि श्रावण सोमवारचा उपवास हा तुम्हाला नेहमीप्रमाणे सोमवारी सायंकाळी सोडायचा आहे. तर नागपंचमीच्या दिवशी आणि भावाचा उपवास करताना तुम्हाला तळलेले पदार्थांचे सेवन हे टाळायचे आहे आणि खारट पदार्थांचं सुद्धा तुम्हाला जे काही खारट पदार्थ आहेत ते सुद्धा खायचे नाहीत. शक्य करून तुम्हाला तळलेले पदार्थ टाळायचे आहेत. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.